नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे 7615 रुपये, कमीत कमी दर आहे 7400 रुपये, सरासरी दर आहे 7500 रुपये. रेंटच कापसाला 6000 ते 7200 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7640 रुपये, सरासरी दर आहे 7580 रुपये, कमीत कमी दर आहे 7350 रुपये. रेंटच कापसाला 6000 ते 6500 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे 7860 रुपये, तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे 7250 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा. आवक आहे 600 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7555 रुपये, कमीत कमी दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 303 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये, कमीत कमी दर आहे 6970 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे 6500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7515 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.